अरुण दादा.
नाही रे,
नाही नाही, अरुण दादा असं थोडंच आहे.
ए सॉरी सॉरी सॉरी, वेगळा असला तर वेगळा असला.
इतक्या मोठ्याने कोण हसतं?
हास्य जत्रेचे
फॅन आहे, फॅन कोणाच तरी फॅन आहे.
फॅन.
कोणाचा फॅन?
सम तू जा तंबाखू निळू फुले.
मोरे.
नाही, शिक्षक नाही,
अच्छा अच्छा,
Prasad sir.
प्रसाद हो, प्रसाद हो.
नमस्कार, मी अंकिता शिंदे. इट्स मज्जामध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्राची हास्यजत्रा हा कार्यक्रम पुन्हा एकदा नव्याने आपल्या भेटीला येतोय आणि आता माझ्यासोबत आहे या कार्यक्रमातील भन्नाट कलाकार. अ, कसे आहात तुम्ही सगळे?
सगळं एकदम मस्त मजेत.
मस्त मस्त, मजेत मजेत, छान.
मस्त मजेत.
All good, all good, कमाल.
बरं, तुझं अभिनंदन आणि तुला खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
Thank you, thank you so much.
तुम्ही इतक्या दिवसानंतर भेटला आहात तर एक गेम आहे डमशराट जाईल. या चिट्समध्ये काही नाव आहेत. पृथ्वीकपासून सुरुवात करूयात कारण तो वर्सटाईल ॲक्टर आहे. खरंच आहेस तू पृथ्वी. कमान, एक चिट घे. तू ॲक्ट करायचं, तुम्ही गेस करायचं.
हा.
करा
हे तिघे गेस.
काय?
आता
आता
हा
एवढं नाही.
काय करायचंय?
तू ॲक्ट कर, हे
अब क्या होगा?
हम्म
तिघे गेस कर.
हा, विचार करणारा.
नाही नाही, अरे सुरू तर करू दे, थांब ना, मी विचार करतोय.
तू, अच्छा तू विचार करणार. बरं बरं.
अं, पण त्यांना माहितीये का हे कोण आहे, कशाबद्दल मी ऍक्टिंग करणार आहे ते?
हो, जवळपास याच शोशी रिलेटेड आहे.
हा, शोशी रिलेटेड एवढं माहिती आहे ना तुम्हाला?
एखाद्या कलाकाराचं नाव आहे?
हा हा हा.
हा हा, मग सांग किती अक्षरी?
अरे ऍक्टिंग करतो ना डायरेक्ट, तू ओळखशील.
ए
बरं, हा.
अच्छा
चला, आठवतच नाही रे ऐन टायमाला काय काय करू शकतो हे आठवतच नाही. <laughs> नाही रे,
अरुण दादा.
नाही नाही, अरुण दादा असं थोडंच आहे.
ए सॉरी सॉरी सॉरी, वेगळा असला तर वेगळा असला.
इतक्या मोठ्याने कोण हसतं?
इतक्या मोठ्याने वनिता असते.
बापरे, मला ऐन टायमाला ऐन टायमाला जमेच ना मला काय करायला.
तुम्हाला. बरं, नेक्स्ट श्याम सर. दोन आहेत.
श्याम भाई.
अरे हा, सॉरी सॉरी.
परत तेच येऊ शकतं का?
नाही.
हो येऊ शकतो ते.
नाही,
नाही नाही.
आता आता चिठ्ठी.
नाही नाही, वेगळं.
तसाच अच्छा वेगळे ठेवले.
अरे
हो. अरे हो, आपल्यातलंच आहे, आपल्यातलंच आहे.
काय आम्ही जाऊ. हा, मला वाटलं
हा, हास्य जत्रेचे,
फॅन आहे, फॅन कोणाच तरी फॅन आहे.
फॅन.
कोणाचा फॅन?
सम समीर दादा.
हास्य जत्रेचे फॅन.
ग्रेट,
हास्य
असं.
खूप छान. दत्तू मोरे.
हा हा, हास्य जत्रेचे फॅन.
ओ क्या क्या बात आहे दत्तू, शुभेच्छा.
अरे पण आता अरे
Great, now your turn.
आता खरी शुभेच्छा द्या. मी काय करून
मला करायचं.
आणि आम्हाला दिसतंय लाईटमुळे, हे पण बोटांच्या फटीतनं दिसतंय.
दाखवू? अ, करून दाखवायचं का ते?
कळलं मला. लोचन मजनू, सत्यशील सरपोतदार,
नाही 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 मुल मुल
ए, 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 ए.
शिवाली शिवाली शिवाली.
<laughs> नाही. अरे पण हा होय, शिवाजी
त्याच्या स मध्ये ओळखलंय मी, त्याच्या स मध्ये
स
स मध्ये
ओळखलंय
स मध्ये बघला.
स.
हा.
बरोबर. शिवालीची लहान मुलगी स.
हो हो स.
छान बॉन्डिंग याचा अर्थ तुम्हाला तिघांमध्ये.
All the very best.
आता विराज ची टर्न.
चलो बाय बाय बाय.
काय?
अभिनय करायचं ना?
नाही नाही, रिअल रिअल.
Okay okay.
आपल्यातलंच आहे.
रसिको, क्या है संगीत?
हा, समीर दादा.
ए थांब, नाही बोलला नाही यार,
नाही.
नाही ना,
वेगळं आहे. थांब, परत कर.
<laughs>
समीर दादा, समीर.
समीर दादा.
परत मीच, परत मी.
हो.
अरे अजून आहेत.
तू डेंजर माझी सगळी ऍक्टिंग काढणार आज.
हा आता कर ऍक्टिंग कर.
आता
बाबा आहे का माझा?
दडपणे दडपणे कोणतरी मोठे, दडपणे कोणतरी मोठे माणसं झालं. हो हो ना.
ना बाबा,
ही चाल
कोण बाबा असं चाल.
सचिन मोठे सर.
मला कळलं.
गोस्वामी.
गोस गोस्वामी सर.
मोठ्याने बोला ना.
गोस्वामी सर. अरे हा.
ग्रेट.
मी असंच बोललो मी.
मला तेच वाटलं गोस्वामी सर.
श्याम सर.
बघून बघून.
नाही आहे, नाही.
अरे नाही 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 बघून दिला, बघून त्याला चिठ्ठी हातात देतो आमच्या.
हो दाखव. तू तू ऍक्टिंग तर कर, चिठ्ठी तर दे पकडायला. ऍक्टिंग कर तू.
अरे अच्छा तिकडे. अरे ह्याचा नाही, थांब थांब.
श्रमेश प्रथमेश नाही नाही ते सई प्रसाद, प्रसाद हो, सई ताम्हणकर.
हा हा
काय ऍक्ट करायचंय, ऍक्ट करायचंय.
तिकडे तिकडे अरे ऍक्टिंग काय श्यामदादा तुम्ही?
बरं आता ऍक्ट करायचंय, शेवटचे दोन राहिलेत.
अरे बापरे.
थांब थांब, आधी ओळख.
हा,
हा अभिनय तो
हा हा
याच होऊ दे आधी.
होते. अरे बा असं काय अभिनय करू मी ह्या.
दत्तू आपल्या तर नाहीच आहे, मरतोय.
मग अशोक, अशोक मामा.
हा
अशोक मामा, क्या
हा मंद.
हो
बात है यार, क्या बात है यार.
वाव.
जाऊ कळलं तुला वा.
हा.
आता शेवटचा आहे आणि विराजच्या हाती आहे ते.
मला खरंच ऑल the best द्या.
तू जा तंबाखू
मोरे
निळू फुले. अच्छा अच्छा.
नाही, शेंगदाणे प्रसाद हो प्रसाद हो.
Prasad sir,
शेंगदाणे.
बरं
Sir, Prasad sir, sorry, extremely sorry.
sir बघा.
मी या प्रसादाला आताच माफी मागतो तुझी.
ठीक आहे, गेम हा चलते रहता. Thank you so much. खूप छान, खूप मजा आली तुमच्याशी हा गेम खेळून आणि तुम्हाला या शोसाठी पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा. असंच आम्हाला हसवत राहा. Thank you.
Thank you so much.
Thank you, thank you
Thank you.
Thank you, thank you so much.
so much.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.